हे बघा मान पण कसा हलवतंय, बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Suvarna Nivas Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपण नवीन नवीन असे जुगाडाचे ह्याचे व्हिडिओ बनवत असतो किंवा टाकावपासून टिकाऊचे व्हिडिओ बनवत असतो. आणि सर्वांना तर सर्वप्रथम आपण आज आहे गणेश उत्सवाचं दुसरा दिवस, म्हणजे कालच गणपती आलेत आपल्या घरी सर्वांच्या. आम्ही पण गणपती बाप्पा आणलेलाच आहे. आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण गणपती बाप्पाला नमन करून आज आपल्या व्हिडिओला करूया सुरुवात. तर आजचा विषय आहे आपला आज पण टाकावपासून टिकाऊ. आणि टिकाऊ वस्तू अशी तयार करायची आपल्याला की कशासाठी करायची की आता गणेश उत्सव सु सुरुवात झालाच कालपासून, आणि आता लवकरच महालक्ष्मी म्हणजेच गौरायांचं पण आगमन होणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला जे देखावा असतो किंवा मकर असते किंवा शोभिवंत वस्तू अशा असतात गणपतीच्या पुढे किंवा आपल्या महालक्ष्मीच्या पुढे, तर त्या शोभेच्या वस्तू कशा आणि कशापासून बनवायच्यात, तर त्याचाच आज आपण व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आणि बऱ्याच जणांच्या आपल्याला व्हिडिओला सपोर्ट पण असतो. आपलं पाठीमागच्या वेळेस तुम्ही पाहिला असेल, डब्याचा व्हिडिओ बनवलेला असेल किंवा हळदीचा शर्टचा डब व्हिडिओ बनवलेला असेल, त्याला इतका आपल्या मायबाप प्रेक्षकांनी इतका भरभरून प्रतिसाद दिला की दोनशे के तीनशे केपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचलेत. असाच तुमचा सपोर्ट आमच्या पाठीशी राहू द्या आणि आजच्या पण व्हिडिओला आपल्या असाच सपोर्ट करा आणि व्हिडिओ न शेवटपर्यंत बघा. आणि बऱ्याच जणांच्या आपल्याला कमेंट आल्या त्या बघा की ते व्हिडिओ बघितल्याच्या नंतर की तुम्ही प्लॅस्टिकच्या बॉटलचा उपयोग करून दाखवा, प्लॅस्टिकच्या बॉटलचा उपयोग करून दाखवा किंवा त्याच्यापासून काहीतरी वस्तू बनवून दाखवा, आम्हाला पण शिकायला आवडेल. म्हणून आपण विचार केला आणि म्हणलं आता गौरी गणपती आल्यात, त्याच्याविषयीच आपण मकर किंवा शोभेच्या वस्तू काय तयार करायच्या. तर मग विचार केल्याच्या नंतर म्हणलं आपल्याला तर बॉटलपासून काही वस्तू तयार करायच्यात, त्याची कमेंट आलेलीच आहे. तर आपण मग आज मोकळ्या ज्या आपल्या थम्सअपच्या ह्या ज्या बॉटल ज्या असतात आपण फेकून देतो थम्सअप पिऊन झाल्याच्यानंतर, तर त्याच बॉटलपासून आपण काय तयार करणार आहोत. तर चला बघू आपण काय तयार करणार आहोत आणि शोभेची वस्तू काय तयार होते ह्या पाण्याच्या बॉटलपासून. साधी आपली ह्याची थम्सअपची बॉटल आहे बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्यासाठी साहित्य घेतलं आहे आपण ह्या कलरच्या डब्या, त्याच्यानंतर हा पेन घेतलेला आहे आपण, हा घेतलेला आहे ब्रश, एक छोटासा आपण आणखीन एक ब्रश घेतला आहे आणि आपल्याला बॉटल कापायला घेतलं आहे आपण ह्या ब्लेड पान. आपण तुम कटरचा सुद्धा उपयोग करू शकता, कटर आपल्याकडे उपलब्ध नाही म्हणून आपण ब्लेड पान घेतलेलं आहे. तर चला तर मग मित्रांनो आपण करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. आणि आपण घेतलेली आहे ही थम्सअपची मोकळी बॉटल, त्याच्यावरचा रॅपर काढून घेतलेला आहे आपण. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता पेनने आपल्याला असं आखून घ्यायचं आहे. तर आखून घेताना आपल्याला बघा पहिलेच बॉटलला जी पॅकिंग असतं बघा, त्या पॅकिंगसाठी असे रेषे असतात बघा, हे बघू शकता तुम्ही, इथं इकडल्या साईडला एक पॅकिंगची रेष आहे आणि इकडल्या पण साईडला पॅकिंगची रेष आहे. अशाच पॅकिंगच्या रेषा इथं पण आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या पॅकिंगच्या मधोमध आणि दुसरं म्हणजे इथं नक्षीकाम केलं आहे बघा, हे नक्षीकाम. तर ह्या नक्षीकामापासून आपल्याला हे असं पेनने आपल्याला असं आखून घ्यायचं आहे. हा अर्धा भाग झाला बा बॉटलचा, तुम्हाला रेषा दाखवल्या त्यानुसार हा अर्धा भाग झाला, हा अर्धा भाग, अर्धा भाग. त्याच्यानंतर पहिल्यानंतर अर्धा भाग झाला. त्याच्यानंतर आपण अर्ध्या भागाच्या पण थोडंसं अजून अर्धा भाग घेऊया आपण. असं काय नाही इकडचं अंतर कमी आणि इकडचं जास्त, असं काय नाही, ते बरोबर व्यवस्थित होतं आहे परत. त्याच्यानंतर आपण हे तरी तुम्हाला घ्यायचं असेल तर ह्या दोन नक्षी आहेत बघा, ह्या रेषेपासून ह्या दोन नक्षी, तर अशा ह्या दोन नक्षी, ह्या ह्या दोन नक्षी घेतल्या आपण आणि ह्या दोन नक्षी घेतल्या. ह्याच्यामध्ये गॅप राहिला आहे बघा ह्या नक्षीचा, हा गॅप तसाच ठेवायचा. इथपर्यंत आपल्याला आता ही बॉटल पूर्णपणे अशी कापून घ्यायची. तर चला पहिल्यांदा आपण घेऊया कापून आता ही बॉटल. त्यासाठी घेतलं आपण हा ब्लेड पान. सर्वप्रथम आपण आता ह्या नक्षीपासून ह्या नक्षीपर्यंत जाऊया कापत आणि बॉटल जरा व्यवस्थित कापण्याचा प्रयत्न करायचा आहे. इकडे तिकडं फिसकटल्या नाही पाहिजेत, त्याच्यासाठी आपल्याला असं व्यवस्थित दमाने असं कापून घ्यायचं आहे बघा, बरोबर नक्षीवरती घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने बघा घेतले आपण आता ही बॉटल कापून. आणि हे बघा अर्धे अर्धे बाट बॉटल झालेले आहे, आपल्याला पूर्ण कापून घ्यायची नाही, अर्धे अर्धे बॉटल झालेले आहे बघा, बघू शकता तुम्ही, हे अर्धी बॉटल झालेली आहे आपली. तर ह्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्यावरती स्केच करून घ्यायचं आहे. आता स्केच अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे की तुम्ही बघा ह्याच्यावरती आपल्याला इथं शिंगाचा आकार तयार करून घ्यायचा आहे, शिंगाचा किंवा कानाचा आकार. आपल्याला जी वस्तू तयार करायची त्या वस्तूचा आपल्याला आकार इथं तयार करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला हे आ जे बॉटलचा सेंटर आहे बघा, हो का इथं हे जे कापलेला काप आहे त्याच्या सेंटर घ्यायचा आपण, थोडासा आपल्याच मनाने घ्यायचा आणि त्याच्यानंतर इथून असाच हे असा सेंटर घ्यायचा आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, इथं सेंटर घेतला आपण आणि मधोमध ह्या सेंटरमधून आपण इथून हे असा आकार आपण करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे आता आता आपण आखलेलं हे घ्यायचं आपल्याला आता हे अशाच पद्धतीने कट करून. तर चला आपण घेऊया आता हे कट करून, व्यवस्थित सेंटर बघून आपल्याला घ्यायचे कट करून बघा.
तर हे भाग निघलाय बाजूला बघा. हे अशाच पद्धतीने आता आपण बॉटल घेतली कापून, हे बघू शकता तुम्ही, हे अर्धी आणि हे असा कानाचा आकार आपण घेतलाय तयार करून. त्यानंतर असं बघायचं आपल्याला हे करून, आणि परत हे जो कानाचा भाग आपण कापून घेतलाय तो असा करूया, असा उभा आपण हे असा दुमडायचा आणि त्याच्यामध्ये थोडासा आपण पेस्ट ठेवला आहे बघा. हे ते पेस्ट कशासाठी आहे ते तुम्हाला दाखवतो नंतर. आणि आता हे जो भाग राहिला आहे हे आपल्याला घ्यायचा आहे कट करून, हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे की इथं जेवढं अंतर राहिलं आहे हे बघू शकता तुम्ही, इथं एक आपल्याला एवढं अंतर राहिलं तेवढंच इथं पण ठेवायचं आणि हे बाकीचा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा असा कापून. तर बघू शकता तुम्ही, हे घेऊ आपण कापून असंच. इथं पहिलं तर अंतर आहेच बघा तुम्ही, त्या अंतरावरच कापायचं आहे आपल्याला हे अशा पद्धतीने. तर बघू शकता मित्रांनो, हे झालंय बघा आता आपलं हे कापून दोन्ही साईडनी. आणि हे जे अंतर तुम्हाला मगाशी दाखवलं होतं त्याचं अंतर आणि इथं अंतर ठेवलं आहे आपण, आणि ते असं दुमडून घ्यायचे आपल्याला दोन्ही साईडनी. दुमडून घेतल्याच्या नंतर हे राहिलेला भाग पण आपल्याला हा कापून टाकायचा आहे. हा भाग काय आपल्याला उपयोगाचा नाही, म्हणून हे पंखसुद्धा हे जे कापून टाकायचे आपल्याला. तर झालं बघा, हे दोन पंख पण आपण बाजूला काढून टाकू. आणि हा बघा हा पेस राहिला आपला, मगाशी तुम्हाला दाखवलेला हा पेस राहिला. त्यानंतर हा पेस असा ठेवला जाऊ शकतो. आता थोडंफार तुमच्या लक्षात आलं असेल आता हे काय तयार झालं आहे ती, आणखीन पण नसलं तर तुमच्या लक्षात येत तर पुढं बघू आपण काय काय दाखवतो काय करायचं ते. आता ह्याला आपल्याला एवढं आपलं तयार झालं आहे, ह्याला आपल्याला घ्यायचं आहे आता कलर देऊन. काय करायचं ह्याला कलर देऊन घ्यायचं आहे आपल्याला. तर चला आपण आता ह्याला कलर द्यायचं काम करू. तर तुम्हाला तर माहिती आहे, त्यासाठी आपण घेतलेत मगाशीच कलर दाखवलेत तुम्हाला. आणि त्याच्यासोबत हा घेतलेला आहे आपण ब्रश, हा छोटा ब्रश. तर चला सर्वप्रथम तर हा आपण सगळं कलर करून घ्यायचा आहे. हा सगळा भाग, हा बॉटलचा सगळा भाग आपण कलर करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही देऊ शकता, आम्हाला जो आवडणार आहे तो कलर आम्ही देणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कलर देऊ शकता. तर घेतला आहे बघा आता आपण ही व्हाईट कलर घेतला आहे खोलून आणि त्याला मिक्स करून घेऊ जरा आपण. हे तुम्ही कशाने पण करू शकता. आपण ही तार घेतली त्याला, हा चांगला मिक्स, कारण बरेच दिवस हे डब्या भरून ठेवलेले असतात आणि त्याच्यामुळं ते कलर काय व्यवस्थित मिक्स नसतो झालेला. त्याच्यानंतर आपण हा घेतला आहे ब्रश, आणि ह्या ब्रशने आपण हे कलर द्यायला चालू करू बॉटलला. हा आपण व्हाईट कलर देतोय, एशियन पेंटचा आहे. तुम्ही कुठल्याही कलरचा म्हणजे कंपनीचा घ्या डबा. आणि हा स इजी एकदम लागून जातो बघा कलर, हे बघू शकता तुम्ही. प्लॅस्टिकची बॉटल आहे, त्याला व्यवस्थित कलर लागून जातोय. हे अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे सगळीकडे कलर. बघा हे पहिला भाग म्हणजे तोंडाचा भाग आपला रंगवत होता आला आहे जवळजवळ. बघू शकता आपण हे टोपण जिथं होतं तिथं सुद्धा भाग आपण रंगवला आहे. हा घेतला आहे आपण व्हाईट कलर. त्याच्यानंतर आपल्याला हा सगळाच भाग रंगवून घ्यायचा आहे बघा. हा टोटल सगळा पूर्ण असा बाटलीचा भाग रंगवून घ्यायचा आहे. जेवढ्या बाहेरच्या साईडने, आतल्या साईडने काय रंगवायची गरज नाही, फक्त बाहेरच्या साईडनेच आपल्याला रंगवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता हे व्हाईट कलर असल्यामुळे मोबाईलमध्ये लक्षात येतं आहे का नाही काय माहीत नाही, पण हे बघू शकता तुम्ही. आणि हे चेहरा तयार झाला आहे. त्याच्यानंतर बघू आपण गेटअप कसा येतो आहे त्याचा, ते तुम्हाला लक्षात येईल. तर बघा आता हे आपण हा खालचा पण भाग आता रंगवाय चालू केला आहे. बघा ही दिसतंय का तुम्हाला? आधी बॉटल कशी दिसत होती, आता बॉटल कशी दिसायला लागली आपली. तर हे खालचा भाग घ्यायचा आहे रंगून आपल्याला पूर्णपणे असाच, जसा हा वरचा भाग आपण रंगून घेतला आहे तसाच हा खालचा भाग पण बॉटलचा रंगवून घ्यायचा आपल्याला. बघू शकता हा ब्रश घेतलेला आहे. तुम्ही म्हणता हाताने कलर देत आहे का काय, नाही, आपण ब्रश तुम्हाला दाखवला आहे मगाशीच. तर तुम्ही म्हणत असाल मित्रांनो हा ब्रश कसला आहे, काय भानगड आहे, आम्ही तर आधी कधी बघितला नव्हता. पण आपण प्रत्येक गोष्टीचं काय असतं, टाकाऊपासून टिकाऊ आपण बनवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हा ब्रश आपला पहिला होता तुटलेला आहे, पण तो तुटलेलाच ब्रश आपण उपयोगात आणतोय. आपलं जुगाडाचं नावच आहे बघा, टाकाऊपासून टिकाऊ, म्हणून हा तुटलेला ब्रश आपण उपयोगात आणतोय. तर हे बुड पण आपण व्यवस्थितपणे रंगवून घ्यायचं बॉटलचं. आता जवळजवळ आपली बॉटल सगळी रंगवून होतच आली बघा. तर बघू शकता मित्रांनो, हे आपली पूर्णपणे अशी बॉटल रंगवून झाली.
तर हे बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे आपली बॉटल पुढचं तोंड पण रंगवून झालं आहे आणि हे पाठीमागचा भाग म्हणजेच बाटलीचा पाठीमागचा भाग सगळाच रंगवून झाला आहे बघा. हा पूर्णपणे बॉटल रंगवून झाली आपली, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता ही वाळायला ठेवायचं आहे, कारण हे वाळल्याशिवाय तर आपण ह्याच्यावरती काहीच काम करू शकत नाही. म्हणून आता ह्या पूर्णपणे ही बॉटल आपल्याला वाळू द्यायची. तर ही ठेवू आपण वाळायला व्यवस्थितपणे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा पूर्णपणे आपण कलर देऊन झालता मागाशी आणि वाळायला ठेवलेला होता आपण. आता हे वाळले बऱ्यापैकी. तर आता त्याला आपण आता जो आपण जो काय बनवले त्याला आकार देण्याचा प्रयत्न करू. आता त्यासाठी आपण त्याला आता बघा हा रेड कलर घेतलाय, त्याच्यानंतर आपल्याला हे घ्यायचं आहे रंगवून. अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं रंगवून. आता हे बघू शकता, तुम्हाला आता लक्षात येत असेल बघा, हळूहळू हळू हे काय तयार व्हायला लागलंय. हा कानाचा आकार तयार व्हायला लागला बघा आपला. बघू शकता हा कानाचा आकार आपला जवळजवळ थोडासा तयार झाला आहे. त्याला आणखीन आपण देतोय कलर. तर मित्रांनो आता हे झालेत बघा आपले हे काय रंगवून, कान रंगवून झालेत. आता आपल्याला काय बनवायचं आहे, आता आपल्याला डोळा बनवायचा आहे. तर डोळ्यासाठी आपण पेननी पहिल्यांदा तर अगोदर पेनने आपण आखून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हा डोळा चुकणार नाही. म्हणून अगोदर आपण हा डोळा पेनने आखून घेऊया अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने घेतला आपण पेनने आखून. त्याच्यानंतर आता आपण हा कलर देऊया डोळ्याला. तर आपण हा रेड कलरचा उपयोग करणार आहोत आणि तो प्राणी जो आहे त्याचे डोळे लालच असतात म्हणून आपण रेड कलरचा उपयोग करून घेतोय. तर करू आपण डोळा बनवायला सुरुवात. जरा नाजूकपणाने जरा हे काम करावं लागतं. हा नाजूक काम आहे थोडंसं, कारण त्याचा आकार व्यवस्थित येण्यासाठी नाजूक हाताने जरा व्यवस्थित काम करावं लागतं याला. तर बघू शकता तुम्ही, आणि थोडंसं आपण ह्याला भुवया तयार करू. आता हे झालं आहे आपलं डोळं काढून म्हणजे रंगवून. त्याच्यानंतर आपण तोंडाचा भाग आहे तो पण आपण थोडासा लाल बनवून घेऊया, मी जरा त्याला ॲक्टिव्हपणा येईल. तर बघू शकता आपण हा तोंडाचा भाग आपण लाल बनवतोय. हे तोंडाचा भाग म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, हे टोपण होतं आपलं बॉटलचं, त्याच्यामुळं त्याला ॲक्टिव्हपणा आलेला आहे बघा टोपणामुळं. आणि हे आपण रेड कलरचं घेतोय बनवून. त्याच्या आधी आपण व्हाईट कलर दिलता बघा त्याच्यावरती, पूर्णपणे असं हे लाल करून घ्यायचं आपल्याला. आपण इथं काळ्या कलरचा पण उपयोग करून घेऊ शकतो, तुम्हाला जो आवडून ते कलर देऊ शकता तुम्ही याला. आपण ह्याला दिलेला आहे लाल कलर, ते बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपला हा प्राणी तयार झाला आहे बघा. तर फायनली बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपला जो प्राणी होता म्हणजे आपण ससा बनवलाय, हे बघू शकता तुम्ही, पांढरा कलर त्याच्यामुळे दिलाय, हा ससा बनवलाय. आणि हे बघा मान पण कसा हलवतंय बघू शकता तुम्ही, दिसतंय का मान कसं हलवतंय ती. आणि ते मान हलवल्यामुळे एकदम व्यवस्थित असं वाटतंय, बघू शकता तुम्ही. आणि ह्याचं डेकोरेशन तुम्ही गणपती पुढं पण मांडू शकता. आणि आता गौराया गणपती आल्यात त्याच्यामुळे तुम्ही गणपती पुढं त्या गौराया पुढं पण मांडू शकता, गणपती पुढं पण मांडू शकता. आणि दुसरं म्हणजे आता हा जो पुढचा भाग आहे हा तर शो दिसतोय दिसतोय, पण ज्यावेळेस आपण गौराया गणपतीसमोर किंवा गौरायासमोर आपण काय मांडत असतो, धान्य ठेवत असतो त्याच्यामध्ये, तर हा जो भाग राहिलेला आहे आपला, हे बघू शकता तुम्ही, हा जो भाग राहिलेला आहे आपला, तर ह्या भागामध्ये आपण धान्य ठेवू शकतो. डाळ असन आपली, गहू असन किंवा तांदूळ असेल किंवा काय असन, तर ते वस्तू आपण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि हे त्याच्यासमोर हे वस्तू आपली जी आहे ती हे ठेवू शकतो आपण, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामुळं इतका शो येणार आहे आपल्या म्हणजे गौरायाच्या आरासाला किंवा गणपतीच्या आरासाला जे आपण मकर बनवतो त्याच्यासाठी, तर आपण प्रत्येक बऱ्याचशा बॉटलचं करू शकतो. आपण त्याच्यासाठी दुसरी बॉटल पण तयार केलेली आहे बघा, हे पण ते बॉटलला कलर करून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती दुसरा प्राणी कुठलाही बनवू शकतो आपण, बघू शकता तुम्ही, असाच एक प्राणी बनवू शकतो, फक्त ती बॉटल वाळायला टायमिंग आहे. तर बघू शकता हे मान हलवल्यामुळं कसं दिसतंय, एकदम मस्त वाटतंय का नाही बघा.
भारी वाटतंय ना? तर तुम्ही पण अशाच नवीन नवीन वस्तू बनवा आणि आपल्या गौराई गणपतीसाठी सजावट करू शकता. टाकाऊपासून टिकाऊ आहे आपली. ही काय होतं, आपली पाण्याची बॉटल किंवा थम्सअपची बॉटल आहे बघा, स्प्राईटची बॉटल, थम्सअपची बॉटल, मेरिंडा काय असेल ती, काय कुठली कंपनी असेल, त्या बाटलीपासून आपण हे जुगाड बनवलेलं आहे. तर आवडल्यास आपल्या सुवर्ण निवास व्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा. तर चला भेटूया पुढच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.